पण गमतीचा भाग मला असं वाटतो हो की लोकसभेपर्यंत कुणालाच त्यांची बहीण आठवली नाही <laughs> नंतरच बहिणी आठवायला लागल्या आणि दुर्दैव एका गोष्टीचं की बहिणीचं नातं हे आमच्या भावांना कळलंच नाही हो <laughs> आणि त्यांनी प्रेम आणि व्यवसायामध्येच गल्लत करायला लागले प्रेमात व्यवसाय नसतं आणि पैसे नसतात आणि व्यवसायात प्रेम नसतं कारण का व्यवसायात प्रेम करायला गेलं का घाटेगा धंदा होईल आणि जर प्रेमात पैसे आले तर त्याला नातं म्हणतच नाहीत त्यामुळे दुर्दैव या महाराष्ट्राच्या सरकारचं की त्यांना व्यवसाय आणि प्रेम प्रेमातलं अंतरच कळलं नाही ते बोलताना म्हणतात की एक बहीण गेली तर हरकत नाही दुसऱ्या बहिणी आणो पंधराशे रुपयाला या राज्यातलं नातं विकाऊ नाही आहे हा आमच्या नात्याचा अपमान आहे निरागास असणारं बहीण भावाचं जे प्रेम असतं त्याला किंमत लावायचं पाप या महाराष्ट्राच्या सरकारने केलेलं आहे आणि त्यातून आमचे दोन वीर बंधू ह्या राज्यामध्ये बंधू राजांची कमतरता नाही आहे आणि असे दो दोघं जण परवा भाषणात असं म्हणाले की आमचं आहे कुठली बहीण कुठे मतदान करते आणि एक जण नाही दोघं दोघं म्हणलेत म्हणले कधीतरी पोटातलं हे ओठात येतच आणि सत्य कधीच लपवता येत नाही आणि त्याच्यामुळे दोघंजण असं म्हणाले की काळजी करू नका आमचं लक्ष आहे तुमच्यावर पंधराशे रुपये आज तीन हजार नाही पाच नाही दहा हजार देतील पण ऑक्टोबरच्या इलेक्शन नंतर मी तुमचाच भाऊ आहे जसे दहा हजार रुपये दिले तसे परत घ्यायची ही ताकद माझ्यामध्ये आहे आणि दुसरा म्हणतो की मी लिस्ट आता मला हे माहितीच नव्हतं की महाराष्ट्रामध्ये मा लिस्ट रिव्ह्यू होणार आहे बहिणींची म्हणजे पहिलं नातं जोडलं नंतर मतदान चेक करणार आणि नंतर चेक करणार की नातं आहे का नाही म्हणजे ह्यांचं कुठलंही नातं प्रेमाचं नाहीचं आहे ते फक्त मताशी जोडलेलं नातं आहे आणि त्याच्यामुळे त्यांनी असं म्हटलं की डिसेंबरमध्ये आम्ही बघणार आहे कुठल्या बूथवर किती मतं पडली त्याप्रमाणे पुढचं म आम्हाला पैसे आम्ही देणार आहोत मला या दोन्ही भावांना विनंती करायची आहे की तुम्ही सगळ्या बहिणींचं नाही एकाच भगिनीचे पैसे परत घेऊन बघा काय करायचं आहे त्यामुळे या सगळ्या यांच्या गलिच्छ राजकारणामध्ये या त्यांच्या गलिच्छ राजकारणांमध्ये नातीपणे आणतील असं आम्हाला वाटलं नव्हतं पण तेही म्हणजे ते, ते राहिलं होतं तेही त्यांनी ते पूर्ण केलं आणि उद्धवजींनी ज्याचा उल्लेख केला उद्धवजी उद्धव आपली जी लढाई चालली आहे सुप्रीम कोर्टात मराठीमध्ये म्हणे की शाण्याने कोर्टाची पायरी चढू नये आम्ही तर सगळे सुप्रीम कोर्टाचीच चढून बसलो आहे छोटा कोर्ट धरलाच नाही आम्ही पण मी आवर्जून आज जितेंद्र आव्हाड इथे आहेत देशमुख साहेब दिल्लीला येतात पण मी अनिल परब आणि आनी अनिल देसाईंचा आवर्जून उल्लेख करीन कारण या सगळ्या लढाईमध्ये ते दोघं आमच्याबरोबर नेहमी सुप्रीम कोर्टात आहात येतात आता मला काही लोकं कधीतरी ट्रेनमध्ये वगैरे बस भेटतात मी परवा लातूरला जाताना त्या बाजूचे काही लोकं भेटले होते आणि मला म्हणतात कशाला लढता हो आता झालं ना तुमची तुतारी वाजली मशालीला यश आलं आता कशाला लढत बसता म्हटलं ही लढाई तुतारीची किंवा मशालाच्या यशाची नाही आहे ही तत्त्वाची लढाई आहे तुम्ही ज्या पद्धतीने म्हणजे उद्धवजींचा पक्ष नेला उद्धवजीं हेच बाळासाहेब ठाकरेंचे उत्तराधिकारी आहेत हे वंदनीय बाळासाहेबांनी हयात असतानाच आपल्याला सांगितलं होतं त्यामुळे जा जर तुम्ही उद्धवजींकडूनच त्यांचा पक्ष आणि चिन्ह घेणार असाल तर हे फक्त उद्धवजींचा अपमान नाही आहे हा वंदनीय बाळासाहेब ठाकरेंना दुखवण्याचं पाप यांनी केलेलं आहे हा माझा त्यांच्यावर आरोप आहे आणि आदरणीय पवारसाहेब तर फाउंडर मेंबर आहेत त्याचे त्यामुळे लोक कशाला लढत बसते म्हटलं आता कसं आहे सुप्रीम कोर्टात नाही गेलं ना काही दिवसात तर मलाच कसं तरी होतं की आता खूप दिवसात भांडले नाही कुणाशी ती त्यामुळे हे यश अपयशाची लढाईच नाही आहे काही नैतिकतेच्या पण लढाई आयुष्यात लढाव्या लागतात त्यामुळे ही लढाई जी आपण लढतोय मशाल आणि तुतारीला महाराष्ट्राच्या जनतेने जो आशीर्वाद दिला आहे त्याबद्दल मी मनपूर्वक मायबाप जनतेचे आभार मानते पण ही लढाई थांबणार नाही उद्धवजी तुमची बहीण म्हणून मी तुम्हाला शब्द देते की आम्ही सुप्रीम कोर्टातली ही लढाई जोपर्यंत मग तुम्हाला तो पक्ष चिन्हाचा काय करायचं आहे ते तुम्ही निर्णय तुम्ही आणि आदरणीय पवारसाहेब करा पण कितीही कष्ट किंवा लढावं लागलं तरी सुप्रीम कोर्टातली लढाई आम्ही अर्धवट सोडणार नाही जे हक्काचं आहे ते त्यालाच मिळालं पाहिजे आणि आज आपल्यावर अन्याय झाला आहे उद्या कुणा ते कुणावरही अन्याय करतील त्याच्यामुळे ही दडपशाही आणि अदृश्य शक्तीला जे वाटतं की मी करीन तीच पूर्व दिशा हा देश अदृश्य शक्तीच्या मनमाननीत चालत नाही हा देश संविधानानीच चालणार आणि त्याच संविधानाच्या चौकटीत राहून हा देशासाठी आपण सगळे एकत्र लढूया आणि बरीच भाषणं आहेत त्याच्यामुळे मी आपला फार वेळ घेणार नाही पण आज इथे आल्यानंतर महाविकास आघाडीच्या प्रचाराचा नारळ फोडणार असं सकाळपासून बातम्या चालल्या आहेत आणि जो मनाचा मोठेपणा उद्धवजींचं मन किती मोठं आहे हे त्यांच्यावर काम करताना फार जवळून आम्ही पाहिलेलं आहे आणि कोविडच्याही काळामध्ये एक मोठा भाऊ म्हणून त्यांनी जी साथ ही सगळ्यांना आपल्याला दिली याबद्दल महाराष्ट्र हे ऋण मी म्हणणार नाही पण हे जे प्रेमाचं खरं नातं आहे हे कधीच विसरणार नाही काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस आम्ही अनेक वर्षे एकत्र काम केल्यामुळे ताटातलं वाटीत ता आणि वाटीतलं ताटात त्यामुळे आम्ही सगळ्यांनी खूप चांगलं काम केलं आहे पण एकत्र काम केलं आहे त्याच्यात दोघांचेही सहकार्याचं आणि पदाधिकाऱ्यांचं कौतुक केलं पाहिजे पण सेना ही काही वेगळी आहे असं कधीच आम्हाला वाटलं नाही जेव्हा आपण एकत्र अडीच वर्ष काम केलं तेव्हा एक खूप खेळीमेळीच्या वातावरणात विश्वासाच्या वातावरणात जे महाविकास आघाडीचं काम केलं तेच पुढची पाच वर्ष आपल्याला करायचे आहेत महाराष्ट्र आपली वाट बघतोय त्यामुळे आपण सगळ्यांनी पुढचे फक्त नव्वद दिवस हे जे काही असतील ते सगळं बाजूला ठेवून मी तुमच्या सगळ्यांचे फक्त नव्वद दिवस मागते ह्या नव्वद दिवसात प्रश्नाची परिगाष्ठा करू पण महाराष्ट्रातला एक स्वाभिमानी दिल्लीच्या समोर न झुकणारं सरकार ही आणण्याची नैतिक जबाबदारी आज आपल्यावर आहे आज आपण आल्यानंतर आमचं सगळ्यांचं जे प्रेमानी स्वागत केलं याबद्दल मनपूर्वक आभार मानते पुन्हा एकदा आम्हाला सगळ्या खासदारांना जी साथ तुम्ही लोकसभेत दिली याबद्दल तुमचे मनपूर्वक आभार मानून आपली रजा घेते जय हिंद जय महाराष्ट्र जय आघाडी रामकृष्ण हरी तुम्ही पाहत आहात विस्टा न्यूज मराठी